कृष्णदेवांची घेऊया भेट, गवळणी अडवाया जाऊया थेट. घेऊ पोरींची गाठ भेट, सोडायची नाही गड्या त्यांची रपाट. ऐकलं तर खरं नाही तर फोडू घागर, ऐकलं तर खरं नाही तर फोडू घागर, अडवून त्या वाटेला. चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्णदेवांच्या हाकेला. चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्णदेवांच्या हाकेला.
ए, आपला विश्वासातला एक माणूस आहे.
आपल्या विश्वासातला माणूस कोण रे?
आपला साथीदार. अरे वाकड्या.
कोण तो असा आहे तो?
अरे असा.
हा बोलव त्याला बघू.
मला आवाज देतो बघ.
हा बघा आवाज देतो.
अरे वाकड्या वाकड्या वाकड्या. ए बादशाह, तू जेवलास ना?
काय रे, एवढासाच भात घेतला.
एक मिनिट. ए वाकड्या.
आणि तू का आता खाल्लं?
अरे ए वाकड्या रे वाकड्या. ए मला वाटतं हा संदेश नारकर जांभीत गेलेला दिसतोय.
नक्कीच.
अगदी.
त्यांच्याकडे कसे म्हणताय आता ते बारसं होतं ना, मग त्याच्याकडे गडबड, मग जांभी काढायला कोण गेलाच नसेल, त्याला माहिती पडलं हा गेला असेल जांभीत.
मस्त अशी दोन घेतलं.
बघ एकदा मोठे हाक मारून बघ. अरे वाकडे,
तो बघ, त्यांच्याच बागेत कोपऱ्यावर आहे बघ.
त्यांच्याच बागेत बघूया कुठून येतोय.
ए वाकड्या वाकड्या.
आलो रे आलो.
आलो आलो.
हाती काठी खांद्या लंगडी घालतो पायान लंगडी, हाती काठी खांद्या घोंगडी घालतो पायान लंगडी. गाई राखी तो राणी वनी मी कृष्ण देवांचा सवंगडी. गाई राखी तो राणी वनी मी कृष्ण देवांचा सवंगडी. आधी चुकली कपिल गायर, ती शोधून सापडत नायर. तिच्या मागून चालवत नायर, पेल्या दुखतो हा माझा पायर. गाय रंगान तांबडी तिची उभी आहे शिंगडी. गाय रंगान तांबडी तिची उभी आहे शिंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी घालतो पायान लंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी घालतो पायान लंगडी.
ए, ह्याची फली घेऊन ना आधी माझं.
ती बटणं घेऊन टाक.
आम्हाला बघतो नुसता तो ऐकतो तुझा घेऊ लावलाय. जरा माझा चाललाय ना काय ते गुलू गुलू ह्या मला झोलायच्या आधीच बोलायची कामा करतो. सांगते मला जरा वाजवलं बघा ते लागत होती आता गुलू गुलू बोलायला लागलं.
काला उंदीर कोण?
दिसतच नाहीये. मग मावशी मिशी आहे त्याला.
ठीक आहे उंदराला
काय उंदराला मिशी आली?
मावते मितीला हात लावू नको,
आणि इथे दिसण्यावर जाऊ नको.
माझ्या लावू नको.
ह्याच्यात मेल्याला दिसल्यासारखा हाय तरी काय काला मेला उंदीर.
ऐकून दे मावते, हुंदीर बालकाच ना म्हणून काय झाला?
मग तू काय ठेवलाय?
झाला झाला, आता तुझे टमाटे सुजणार.
मावते
तुला असं झालंय तरी काय? नुसता खाली वर खाली वर.
तू माझा ऐकून घेताल. अगे मावते, हुंदीर माझा बालका आहे, पण ह्या दोघांना खैल्या काही झोपली आणि भटका पाडला तू माहित नाही मला.
पाडूया भोका.
ए बाई बाय
हो पण नाही हो, असं जरा असं असं हो, असं हो, असं हो जरा.
प्रेमाने घेते रे, जा जरा.
हो ना काय?
गेलाय.
काय गं?
झाला
अगं मावशी, तू बारशाची डाळ सांडले ग.
मावशी काय काळा कलर लागला की काय?
ए मावते,
अगं डाळ आहे ती डाळ.
काय डाळ?
अरे मेल्यानो, तुला पहिला लगता पळवायच होता, ह्या दामातून वाईट माझा आहे. काय सांगत नाही, नुसता लुडवला.
उडव उडव जांबा मग जा. बरं पिवलं काय? रात्री तर पचलं ना?
अरे डाळ आहे रे डाळ.
बघू.
अरे मावते, ती जेवायला तुझी दाल झाली होती.
खरं सांग.
काय करतो?
बारशाला गेला होता ना?
खाका खाल्ला ना तू फुकटचा?
हा
का खाल्लं?
ए मावते, ह्याची शपथ घेऊन सांगतो, दाल झाली आहे. हा माणूस आहे 5 मिनिटात.
दात माती कुठे लागल सांग आधी. इथं खा.
अरे मावते, तिथं थांबली होती, मी जेवणी पटकन बसलो.
आईच्या खरं सांगतो
खरं सांग, आधीच लागलं होतं. तुझी डाळ दिसली तर लगेच हाताकडे घालून बसला सांगायला ही लागली करून. हा?
मावते,
असा काय नाही.
मावते, तुझा गैरसमज झालाय.
तू काय पण म्हण, तू चिरपा.
मावते ऐकून घे, माझी पलटली वार्ता आता, म्हणून तू काय बोल, ऐकून घे माझा.
तुला झाले काय? आधी जाऊन ये वाड्याचा. आधी जाऊन ये तर वास येतोय बघ.
आता मावते आई शपथ घेऊन सांगताय, कुठ पण घरात घेऊन जाते.
अरे वाढल्या दाखवलं ते खोटा नाही म्हणून.
मावते
तुझी काठी घेतात पहिली काठी.
जाऊ दे आता, वास आता त्यास काय सवय झाली आता.
वाचा.
हा.
चल. अगं हा बघ, ह्याला धुवळ कोण?
बघितलं ती घाबरली माझी, बघितलं माझी माझी बॉडी बघ.
बा बा धुवून घे त्याला, नुसता करमालतोय.
मावते डाळ बघा आंबली आहे म्हणून वाट येतोय. तुम्ही फालतू वाट पडत पडत बघ.
जांब टाकली नसती हा शेवग्याच्या शेंगा बिंगा.
तुझा ताबा उडवीन बघ.
जाऊन टाक.
बघ तू माझ्या नादाला नको जाऊ. तुला खालनं वरनं पिवला कलर असा तुला नाही माहित.
तुझ्याकडे बघून माझा आता जीवच झाला. अरे हेच बघत नाही पहिल्यांदा, पण आता कापला पहिल्यांदा झाला झाला.
म्हणून सांगितलं आता मगाशी म्हणत होता ना, कलिंगडा फुटली कलिंगडा फुटली ती.
काय पण करून कळत नाही.
अरे टमाटर
अरे गुलामा, ती दुपारी घरात भेटली होती, ठाण्याबाईसारखी गप बसलेली होती. आता बघितलं वाटोळच केला मला. काय आता मी काय करू?
काय झालं काय आता हा मित्रा
ठीक आहे मावते.
मावशे
बघ कसा घाम फुटला पोराला, शुगर लो झाली मी.
अरे आता इथं चुल्लीवर उठून द्यायचं बाकी राहिला. तरी बघा एक मी सांगित होतो, मी भेटलो तर माझ सांभाळून दे.
अरे हो काय
ही पडलं अजून बोलते आता मी काय.
अरे ये पर्या, तू रडू नको रे, रडू नको. ती काय
हे मावते, याला हात लावू नको, ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी.
बघ
आयडिया आहे रे बे.
ती कधी होती माझ्या
काय तुला माकड कोण?
माझे तुला काय सांगू, तू मला लय म्हणजे
हो तर हो काय असं वाकडं तिकडं?
मावते, तू माझा आता दांडका पण सोडू नको. आता काय शिल्लक ठेवलं का
वाकल्या ये वाकल्या मावशी ज्या ती बोलते ना तर ती वाकडा जाणार तुझा सरळ करून दे ना.
हो पण असं वाकडं तिकडं काय तुझं? हा
अरे कसला हुंदीर होता आपण कल्पना टाकला
वाकडे तुझा वाकडा आहे?
अरे वाकड्याच्या हातातला वाकडाच आहे ना.
बाजूला म्हणजे त्या काय चालायचं काय नको नको म्हणजे बाजूला करणार माझा.
हा मी त्याला काही शिवणार नाही.
अरे मावत्या भाऊ तिकडं बाहेर जाता.
तू धर, तू धर.
काका म्हणजे पूर्ण झाला दादा गोळे गोळे भाऊच मागली ते म्हणतात ना, साखर पण गोल लागत नाही त्यात नाही.
तर मरू दे, कशाला बोलावंस मला इथं?
बोलवलं म्हणजे काय, तू नटून कुठून चालत ते होता मग एवढा
कुठं म्हणजे मथुरे
मावते ताबड तुझा कॉल काय म्हणतो आपलाच जातो
काय म्हणतो? पण याला काय माझ्या पाठीनच येतोय काय?
थोपाड बोलून टाक त्याचं नाही का म्हणजे मग बी बघत ना
माझ्या बाबेला काय बोलायचं नाही हा?
तुझ्या बाबेला टाकेल बदलून घेऊन जा फोन करणार नाही.
तू आता गेली तुझी नाही हा?
अरे कवटी कुठे तुझी?
हे थांबा थांबा, गवल्याची पळा जाते ना.
अरे नाही,
अरे तुझ्या हे नाही ना आलं.
अरे हे त्याच्यासाठी झालं.
ही बघितलं? म्हणजे आता ही कपडच घालून जाणार. पावते कुलूप म्हणतो हात हात नाही लाज वाटते.
हो. तू आणि पुरुष खाल्लं की बनव.
आता दाखव ना आता.
दाखव.
हे बाबल्या हे घेऊन जा. मगापासून तू टाकतोय डोळ्यावर करून बघू नको, बघ माझा विचार म्हणून
फोटोवाला आले, तू आता दाखव काय ते. तू पुरुष आहे तर मला बघायचंच नाही.
ए बस त्याच्याकडे बघा, त्याला लागावला तेव्हा रुसला असला तो फुगला बघ.
आता दाखव. ऐकलं काय?
हो.
हे सगळं मला घाबरलं. तू पण मला डोळ्यात घाबरलं. नको डोळ्यात नको बघू. अरे मी काय म्हणतो, ह्या पोरी बरोबर एवढ्या साध्या सुंदर छान छान गोल गोल आहेत.
अरे ते माझ्याच आहे.
अरे पण तुझ्यातला एक पण वा त्यातला गुण नाही ना, लकी कधी हाय.
गेल्या बाप्पावर गेल्या.
कोण
सावर गेल्या बापसावर.
आता बापू तुम्ही बघत नाही आता कसा होतो ना ते सांगा दाखवायला असणारच नाही.
ए हिच्याकडे बघून आयशी वरला किती येणार तुला माणूस आहे.
लोकांची तर अजिबात वाटत नाही मला.
जरी एकावर एक झाली तर काय जीवात राहील माझ्या?
अरे मग ह्याच्यावरती चार पण नाही झाल्या.
मला सांग कुठल्या ह्याला तुझ्या वंदेने एक तरी गुण आहे.
कुठलं म्हणजे?
अरे आता बोललोच पण नको, ही परत पाहिजे.
अरे ना रंगानं हे बापल्या ह्या चार हिच्यावर ना रंगानं ना
आता माझ्या पोरी तर मी माझ्याच म्हणीन ना, तुझ्या पोरी मी माझ्या म्हणणार आहे?
हा थांब
अंगानं.
बाय, ह्या तुलाच बोलायचं बघून घे.
मावशी काय गं बाय माझं तर काय रे तुला मग तुझी वार्ता गेली कशी नाही
मी नव्हतो, आई शपथ मी नव्हतो यांच्या.
गुलाबाला
जो वायत पडशील जो.
याला. किरकटला.
हॅलो, माझ्या लाडक्या रसिकातून आलेलं पारितोषिक विठ्ठल मोरे व प्रशांत मोरे यांच्याकडून 200 रुपये. संदेश नारकर गाव कोलदे यांच्याकडून गायकासाठी आणि नमन मंडळासाठी 251 रुपये. तरी बक्षीस जाते.
हा?
ये होईना बघ.
ह्याचा वाचवला काही, ह्याचा बंदूक पहिला बंद कर. ह्याचा बंदूक बंद कर, नाही तर त्या बंदूक खैला घालीन आणि खैलं पाहिजे.
तू इकडं मागं करू नको वाशी तू. बोल लवकर काय तर.
तुझ्या बोलण्यावर आई शपथ सांगतो, मला पण आता होतो आता लावा आता.
त्याला गेली असती.
आणि हप्ता काय ह्या थलाचा माहिती लागला. आता काय सांगू तू?
अरे बबन तू सांग का मिळाला काय?
बबन बबन बोलले
ए बबन, माझ्या कोणात बबन म्हणायचा नाही. हा बबनचा पोरगा थांबून आहे. बबन वर लाईन मारलं, बबन तुला बघून माहित नाही. सांग तुझ्या आईला कधी आहे.
काम करील सबन.
सबन पूर्ण.
लावीन थांबायला खैला काही थांब ना.
आता ग गुमान सांग, मला मोर का बोलवलं?
तू मी बोलवला होता, ती आम्हाला बोलवला होता. तुझा काय तिकडे भवान तुझा काय खाल्ला नव्हता हात घेऊन का माझ्यावर आला अंगावर?
तू कुठे माझ्या भोवर जातो?
तू गेलो नव्हता त्यामुळे मी काय म्हणतो मावशी, तू चाललं काय का नाही सांगितलं मला?
बोल. चालले मी कुठं आता तुला माहित नाही.
अरे नाही माहिती, मी आलो होतो मागे लेटर घालून तेव्हा लेटरवर जाऊया आलो होतो. काय मग तू चाललंय का एवढ्याच मी घेऊन टाकले ते.
अरे मथुरेच्या बाजारी.
काय म्हणतोय?
तर मग तू येतोय?
मावशे, मथुरेच्या बाजारात जायचा रस्ता बंद आहे.
बाकी बंद आहे. ऐकलं? बघ माझं चमन करा बोलतो आहे.
का या कोंकण जाय?
आम्ही त्या गोवण पण बंद आहे.
आम्ही त्या मार्गाने जाऊ.
ह्या मार्गाने
तो मार्ग पण बंद आहे.
पण बंद करू.
मग आम्ही त्या आड मार्गाने जाऊ.
पहाड मार्ग पण आम्ही बंद करू.
आड मार्ग बंद आहे.
मग ताट मार्गाने जाऊ.
अरे मी झोपलो इकडं, आता पोतावर नाही जा माझ्या.
अरे मावशे, आम्ही सात मार्ग.
तिकडं नाही, तिकडं नाही, पोतावर नाही माझ्या पायात. एवढा तुला
तुला माझा आशीर् ये इकडं.
तुझा माझा प्लेन मथुराचा आहे म्हणून आलो. आता सगळा बंद आहे सांगितलं तुला, परत तर उघडायला गेलं ना उघड घालून साफ करून चिंता
मावशे,
व
टाकू.
अगं आम्ही सात मार्गाचे एक मार्ग करून इथे बसलोय.
तुम्ही जाणार कुठून?
जाणार कुठून?
अरे मग तुम्हाला म्हणतात तरी कोण?
अबे, हे ही तुम्हाला नाही आवडतात.
तुझ्या डोक्याला भलं कशाचा आहे तरी? हा सर्व तुझं हिकडनं फाटलेलं, तिकडनं फाटलेलं, हिकडनं पिवलं
म्हणून दे माझ्या धोतावर तरी ओरडलं. काय पिवला म्हणू नको, आय जपत नको, पिवला म्हणू नको.
डाव.
आता काय नाही म्हणून माझ्याकडे चिल्ल आता खांगच लागतो तुम्हाला.
अगं मावशे,
वो
अरे आम्ही बोलतो थांब.
आम्ही कृष्णदेवाचे सवंगडी, हा पेंड्या आणि मी सुदाम्या आणि तो आमचा साथीदार वाकड्या.
अबे मी वाकडे आता त्यांना सांगितलं बघू नको आता वाट अंगावर
कृष्णदेवाची सवंगडी.
हो.
जवळ येऊ नको तू, लांब राहा. भीती वाटते मला.
तू इकडे ये.
तुझ्या माझ जवळ यायचं ना जी मला बायकांचा नाद आला. हात मात्र सोडलाय.
कायदा आहे का? कायदा कायदा
ए हेला थांब, फालतू कांदा बिंदा मारू नको. काल 2 किलो जेवण होतं सगळं पुसून गेले. कांदा बिंदा बांधायचा नाही माझ्याकडे.
अरे कांदा नाही रे, कांदा नाही, ती कायदा बोलते कायदा.
ते थांबत ना, मी सांगतो नाही म्हणून कायदा कायदा आहे.
तुझा का ना खराब झालाय तर?
त्या बोंडाचा रथ गेला सांगू
मशीन लावलं नाही की मेल्या? हा वाचा गेली त्याची ती.
वार्ता करू नको, कायदा आहे माझ्याकडे.
अगं अरे कायदा विचारते कायदा.
हाय ना रे,
मग
हाय हाय कायदा.
हाय.
ऐक
माझ जरा तू ऐकशील काय, मथुरेला जायाच नाय, गवळ्याचे तू माझं जरा तू ऐकशील काय? मथुरेला जायचं ना. मथुरेला जायचं ना.